पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते मुंबई आणि रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या शिवडी न्हावाशेवा अर्थात अटल सागरी सेतूचं उद्घाटन करण्यात आलं.
अटल सेतु का उद्घाटन किया. जैसा कि हमने पहले ही बताया था कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र के दौरे पर हैं और महाराष्ट्र के दौरे पर पहले नासिक में
या लोकार्पण सोहळ्यानंतर हा सागरी सेतू मुंबईकरांच्या सेवेत दाखल झालाय. मोदींसोबत यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित होते. सागरी सेतूनंतर राज्य सरकारचं लक्ष आता मुंबईचा रिंग रोड आहे. पुढच्या काळात मुंबईला रिंग रोड उभारण्याची महत्त्वाकांक्षी योजना सरकारनं आखल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली.
हम लोग कोस्टल रोड से जोड़ रहे हैं. एक
आगामी लोकसभा निवडणुकीनंतर येणारं वादळ विरोधक
पहुंच गए मंच.
नमन
सहन करू शकणार नाहीत असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला.
कृपया सम्मान के प्रति।
रामानं रावणाच्या अत्याचाराचा अंत करण्यासाठी समुद्रावर सेतू बनवला होता. तसाच हा सागरी सेतूही अहंकारी लोकांचा अहंकार चक्काचूर करणार असल्याचा टोला शिंदेंनी नाव न घेता उद्धव ठाकरेंना लगावला.
मैं आप सबकी तरफ से कहूं.
शिवडी न्हावाशेवा रस्त्यावरून ठाकरे गटानं सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केला. हा उद्धव ठाकरेंचा ड्रीम प्रोजेक्ट होता. सरकार कोसळेपर्यंत तीस महिन्यात त्याचं पंच्याऐंशी टक्के काम झालं होतं. मात्र त्यानंतर दीड वर्षात उर्वरित पंधरा टक्के काम पूर्ण होऊ शकलं नाही. व्हीआयपींची वाट बघत उद्घाटन रखडवलं जातंय असा आरोप ठाकरे गटाच्या ट्विटर हँडलवरून करण्यात आला. दिघागाव रेल्वे स्थानकात भाजपा आणि ठाकरे सेनेत जोरदार राडा झाला. पोलिसांनी ढोल ताशा वाजवण्यास मनाई केल्यामुळे खासदार राजन विचारे आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. यावेळी भाजपा आणि ठाकरे सेनेचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. नाशिकच्या सभेत मोदींनी तरुणांना ड्रग्ज सेवन टाळा आणि आई बहिणीवरून शिव्या देऊ नका असा सल्ला दिला. गेल्या काही महिन्यामध्ये नाशिकमधलं ड्रग्ज रॅकेट चांगलंच गाजलं होतं, त्यामुळे मोदींनी नाशिकच्या सभेत ड्रग्जच्या मुद्द्याचा उल्लेख केला.
फिर अपना आग्रह दोहराऊंगा कि राम मंदिर में प्राण प्रतिष्ठा के पावन अवसर के निमित्त देश के।
तर बावीस जानेवारीला मंदिरांच्या स्वच्छतेचं अभियान सुरू करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नाशिकच्या सुप्रसिद्ध काळाराम मंदिराला भेट दिली. त्यांनी तेवीस मिनिटं काळाराम मंदिरात पूजा आणि पठण केलं. नाशिकमधल्या ऐतिहासिक काळाराम मंदिराला भेट देणारे मोदी देशाचे पहिलेच पंतप्रधान ठरले आहेत.
तो मंदिर की ये तस्वीरें जब प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वहां पर पहुंचे और पूजा प्रार्थना वहां पर उन्होंने की. इस दौरान प्रधानमंत्री।
पंतप्रधान मोदींचं नाशिकमध्ये युवा महोत्सवाच्या मंचावर जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोदींना छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वामी विवेकानंद यांची प्रतिमा भेट म्हणून दिली.
शॉल भी प्रधानमंत्री जी को भेंट की जा रही है माननीय मुख्यमंत्री जी द्वारा. और अब मैं
नाशिकमधल्या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्र्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मोदींना शाल भेट दिली. सन्मान सोहळ्यात मोदींच्या खांद्यावरची ही शाल काही वेळानं घसरली, मात्र सतर्क मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ती वेळीच पकडली आणि पुन्हा मोदींच्या खांद्यावर चढवली. यावरून मोदींनी त्यांच्या पाठीवर थाप दिली.
नाशिकमध्ये युवा महोत्सवाला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये सुरुवात झाली. यावेळी पंतप्रधानांसमोर नाशिकच्या सुप्रसिद्ध नाशिक ढोलचं वादन करण्यात आलं. नाशिक ढोलच्या निनादात यावेळी वातावरण मंत्रमुग्ध झालं. युवा महोत्सवातलं पारंपरिक नृत्य खास आकर्षण ठरलं. यावेळी विविध प्रकारची नृत्य सादर करण्यात आली. यामधून योगाचं महत्त्व सांगण्यात आलं, तर भरतनाट्यम, मल्लखांब अशा विविध प्रकारांनी उपस्थितांचं लक्ष वेधलं. उद्धव ठाकरे दोन हजार तेराच्या निवडणुकीत शिवसेना पक्षप्रमुख झाले तेव्हा राहुल नार्वेकर त्या बैठकीत होते असा गौप्यस्फोट ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी केला आणि त्याचा पुरावा म्हणून फोटोही अरविंद सावंत यांनी दाखवलेले आहेत. तर यावर निवडणूक आयोगाला केलेले बदल का कळवले नाहीत असा सवाल उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी केला.
केलं जाईल असं रीतसर दोन हजार तेरा साली झालं.
शिवसेना पक्षाच्या घटनेवरून कोणतीही धुसफूस पक्षात नाही असा दावा ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई यांनी केलाय. शिवसेना पक्ष घटनेतील बदल निवडणूक आयोगाला कळवेल, आमच्याकडे त्याचे पुरावे आहेत असं ते म्हणाले. तर राहुल नार्वेकरांनी निकाल देताना सर्व ठरवून केलेली गृहीतकं मांडली, यावर सुप्रीम कोर्टच न्याय देईल असंही ते म्हणाले.
कारण आता सगळा रोख ज्या पद्धतीनं विधानसभा अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून दिला त्याच्यावर संकट.
कल्याण लोकसभा मतदारसंघात आज उद्धव ठाकरेंचा दौरा आहे. सत्ता संघर्षानंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे कल्याणचा दौरा करतात आणि या दौऱ्यासाठी अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये ठिकठिकाणी कमानी, झेंडे, बॅनरबाजीतून शिंदे गटाला डिवचण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे इथले खासदार आहेत. येणाऱ्या निवडणुकीत समजेल कोणाचं डिपॉझिट राहिलं आणि आव्हान असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना दिलंय. शिंदेंनी ठाकरेंच्या कल्याण दौऱ्यावरून टीका केली. या पार्श्वभूमीवर आज ठाकरे शिंदेंना काय प्रत्युत्तर देतात याकडे राजकीय वर्तुळात नजरा लागल्यात. लोकसभेसाठी महायुतीनं राज्यात पंचेचाळीस प्लस मिशन ठेवले, मात्र जागा वाटपावरून महायुतीत तिढा होण्याची शक्यता आहे. कारण भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघावर अजित पवार गटानं आपला दावा सांगितलाय. या ठिकाणी राष्ट्रवादी नेहमीच मजबूत राहिले, त्यामुळे या जागेवर आपला नैसर्गिक हक्क असल्याचं अजित पवार गटानं म्हटलंय.
जिल्हा आहे आणि तिथे राष्ट्रवादी.
वयाची सत्तरी पार केलेल्या भाजप खासदारांना आगामी लोकसभा निवडणुकीत डच्चू दिला जाणार असल्याचं कळतंय. लोकसभा उमेदवारीसाठी भाजपनं हा नवा फॉर्म्युला ठरवल्याची चर्चा आहे आणि तो देशभरात राबवला जाणार असल्याचं कळतंय. हा फॉर्म्युला महाराष्ट्रात लागू झाला तर सुभाष भामरे आणि रामदास तडस यांची उमेदवारी धोक्यात येण्याची शक्यता आहे.
स्वातंत्र्याच्या
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या व्यासपीठावर बसलेले सगळेच घराणेशाहीतले होते असं म्हणत खासदार सुप्रिया सुळेंनी मोदींना प्रत्युत्तर दिलं. महाराष्ट्रातली घराणेशाही मोडीत काढली असं मोदींनी म्हटलं होतं, त्याला सुळेंनी जालन्यात उत्तर दिलं.
पुण्यामध्ये इंदापूर इथं राष्ट्रवादीच्या दोन गटात उद्घाटनावरून राडा झाला. इंदापूरमध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन कोनशिलेवर खासदार सुप्रिया सुळे यांचं नाव नसल्यानं हा वाद झाला. यावरून शरद पवार आणि अजित पवार गट एकमेकांमध्ये भिडले. सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी निवासस्थान इमारतीच्या कोनशिलेवरून शरद पवार गट आक्रमक झाला. परभणीत येत्या रविवारी महायुतीच्या मनोमिलनासाठी समन्वय मेळावा होणार आहे आणि त्याची माहिती आमदार मेघना बोर्डीकर यांनी दिली. चौदा जानेवारीला रेणुका मंगल कार्यालयात महायुती समन्वय मेळावा होतोय आणि यामध्ये महायुतीच्या नेत्यांसह पदाधिकारी हजर राहणार आहेत. मनोज जरांगे मुंबईतल्या वीस जानेवारीच्या मोर्चावर ठाम आहेत. मुंबईमध्ये एकशे चव्वेचाळीस कलमाला मुदतवाढ दिली असली तरीही मुंबईमध्ये जाणारच असा निर्धार जरांगेंनी व्यक्त केला. राज्य सरकारनं आधी अठरा जानेवारीपर्यंत जमावबंदी लागू केली होती, त्यामुळे आपण वीस जानेवारीच्या मोर्चाचं नियोजन केल्याचं त्यांनी सांगितलं.
हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी होते.
मला सकल कुठल्याही ओबीसी सर्वसामान्य ओबीसी बांधवाला विरोध नाही, हे मला इथं सर्वप्रथम सांगायचं.
बीडमध्ये छगन भुजबळांना विरोध होताना दिसतोय. बीडमध्ये आज होणाऱ्या ओबीसी महा एल्गार सभेला भुजबळ उपस्थित राहणार आहेत.
परंतु जे मंत्रिपदावर
मात्र आधी मंत्रिपदाचा राजीनामा द्या आणि मगच ओबीसी महा एल्गार सभेला या असं आवाहन मराठा क्रांती मोर्चा समन्वयकांनी भुजबळांना केलंय.
मला सकल मराठा समाजाचा कुठल्याही ओबीसी सर्वसामान्य ओबीसी बांधवाला विरोध काय
पुणे विमानतळावरच्या अस्वच्छतेबाबत केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी नाराजी व्यक्त केली. नवीन टर्मिनलची पाहणी करत असताना त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांची कानउघडणी केली आणि इतकंच नाही तर तिथली धूळ हातानं साफ करून दाखवली.
सफा करा याला. मी पाहतो. ठीक आहे,
विमानतळ स्वच्छ ठेवण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या.
सफा करा याला.
चंद्रपूरच्या वरोरात आनंदवन चौक परिसरातून चिमूरला जाणारी वाहतूक शाळकरी मुलींनी रोखली. चिमूरला जाणाऱ्या बस गाड्या कमी असल्यानं विद्यार्थ्यांना शाळा आणि महाविद्यालयातून परत येताना रोज तारेवरची कसरत करावी लागते. त्याला त्रासून त्यांनी घोषणाबाजी करत वाहतूक रोखली. पोलिसांनी समजूत काढल्यानंतर त्यांनी आंदोलन मागे घेतलं. सांगलीत हयातीच्या दाखल्यासाठी एका पेन्शनधारकाला स्ट्रेचरवरून फिरावं लागतंय. वाळवा तालुक्याच्या काणे गावातील युवराज संभाजी बनसोडेंना येलूच्या बँकेकडून सांगलीतील ट्रेझरी कार्यालयात पाठवण्यात आलं. अर्धांग वायूचा झटका आणि खुब्याचं ऑपरेशन झालेल्या बनसोडेंना प्रकृती अत्यवस्थेमुळे अँब्युलन्समधून फिरावं लागतंय. पालघर जिल्हा परिषद शाळांमध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांचा जीवाशी खेळ पाहायला मिळतोय. जळगावच्या साई मार्केटिंग ट्रेडिंग कंपनीकडून धान्य निकृष्ट दर्जाचं पुरवलं जात आहे. ही कंपनी तब्बल दोन हजार तीनशे सत्याहत्तर शाळांना धान्य पुरवठा करते. याबाबत तक्रार केली असता जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी कारवाईचं आश्वासन दिलं. अकोला शहरातल्या एकमेव अशा राजमाता जिजाऊ सभागृहाची अवस्थाही दयनीय झाली आहे. याकडे बांधकाम विभाग दुर्लक्ष करते. त्यामुळे त्यांचं लक्ष वेधण्यासाठी वंचित बहुजन आघाडीनं सभागृहाची साफसफाई केली. यावेळी प्रकाश आंबेडकरांच्या पत्नी अंजली आंबेडकर आणि त्यांचे पुत्र सुजात आंबेडकर हेही सहभागी झाले.
कोल्हापूरमध्ये कानडी पाट्यांविरोधात ठाकरे गट आणि मनसे एकत्र आले. कणेरी मठावर लावलेले कानडी भाषेतले फलक त्यांनी काढून पेटवले. बेळगावमध्ये मराठी फलक लावायला कर्नाटक सरकारनं मज्जाव केल्यामुळे कोल्हापुरात हे आंदोलन करण्यात आलं. आपल्याला जे मानधन देतात त्यामध्ये स्वतःचा संसार चालवून दाखवा असं थेट आव्हानच रायगडमधल्या अंगणवाडी सेविकांनी मंत्री आदिती तटकरे यांना दिलंय. सरकारच्या कारणे दाखवा नोटिशीनंतर संप सुरूच ठेवण्याचा निर्धार अंगणवाडी सेविकांनी केलाय आणि त्याचाच भाग म्हणून त्यांनी अलिबागमध्ये निदर्शनं केली. सोलापूरच्या सांगोल्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी मोर्चा काढला. सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा, किमान वेतन, मासिक पेन्शन आणि ग्रॅज्युएटी या मागण्यांसाठी गेल्या एक महिन्यापासून त्यांचं हे काम बंद आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पाठिंबा दिला आहे. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर अंगणवाडी सेविकांनी धडक मोर्चा काढला. त्यांच्या ग्रॅज्युएटी पेन्शन संदर्भातल्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. मात्र या संदर्भात अजूनही निर्णय दिला नसल्यामुळे सेविकांनी मोर्चा काढला. आशा सेविकांइतकं मानधन वाढ मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. राज्यात अंगणवाडी सेविकांचा हा संप सुरू असल्यानं पालघर सारख्या जिल्ह्यात कुपोषणाचा आकडा वाढण्याची भीती आहे. त्यामुळे संप काळामध्ये जिल्हा परिषदेचे कर्मचारी, अधिकारी कुपोषित बालकांना दत्तक घेणार आहेत. संप सुरू असेपर्यंत या कुपोषित बालकांचं नीट संगोपन होतंय का ते आरोग्य विभागाचे कर्मचारी पाहणार आहेत. अकोल्यातल्या शिवरमधून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रक चालकांनी रास्ता रोको केला. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक सुमारे अर्धा तास ठप्प झाली. यावेळी आंदोलकांनी केंद्र सरकारचा निषेध केला आणि त्यातील काहींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. जळगाव जिल्ह्यातल्या पाचोऱ्यामध्ये आयात निर्यात धोरणाविरोधात रास्ता रोको करण्यात आला आणि त्याला ठाकरे गटासह काँग्रेसनं पाठिंबा दर्शवला. यावेळी नागपूर मुंबई महामार्गावर कांदा कापूस फेकून केंद्र आणि राज्य सरकारचा निषेध केला. त्यामुळे तासभर इथली वाहतूक खोळंबली होती. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर उद्या मेगा ब्लॉक असणार आहे. मात्र पश्चिम रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक नसेल. मध्य रेल्वेवर ठाणे ते कल्याण दरम्यान सकाळी पावणे बारा ते दुपारी पावणे चार वाजेपर्यंत दुरुस्तीचं काम चालेल. तर हार्बर मार्गावर ब्लॉकडाऊन दरम्यान ब्लॉक दरम्यान वडाळा रोड ते मानखुर्द सकाळी दहा ते दुपारी चार पर्यंत अप आणि डाऊन मार्ग बंद राहील. वर्धा नांदेड रेल्वे मार्गाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार असल्याची माहिती खासदार रामदास तडस यांनी दिली. पहिल्या टप्प्यातील काम पूर्ण झालंय. संपूर्ण कामाचं उद्घाटन लवकरच मोदींच्या हस्ते होणार आहे.
हवाई उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी कोल्हापूर विमानतळाच्या नव्या इमारतीची पाहणी केली. या विमानतळाचं काम हे जवळपास आता पूर्ण झाले. लवकरच विमानतळ लोकार्पण सोहळा होईल असं त्यांनी सांगितलं. चाळीस हजार चौरस फुटांवर हे विमानतळ उभारण्यात आलं आहे. मुंबईत चांदिवलीमध्ये बांधण्यात आलेल्या मदरशाचा लोकार्पण सोहळा हा अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते पार पडला. यावेळी मुस्लिम समाजाशी संवाद साधण्यासाठी जाहीर सभा झाली. अब्दुल सत्तारांकडून यामध्ये मोदी आणि शिंदे सरकारनं मुस्लिमांसाठी केलेल्या कार्याचा पाढा वाचण्यात आला. जेजुरीच्या मल्हारी मार्तंड देवाला उबदार कपड्यांचा साज करण्यात आला. राज्यात थंडी वाढली आहे, देवालाही उबदार कपडे घालण्यात आलेत. खंडोबा देवाचे मानकरी रत्नपारखी कुटुंबियांनी हा साज चढवला.
दुसरे की दरवाजा लावायचे काय काय,
देवाच्या खांद्यावर घोंगडी घालण्यात आली. रत्नपारखी कुटुंबियांनी स्वतः हातानं ही वस्त्र तयार केलेली आहेत.
कारण ते ते उठून दिसणार.
देशातील सर्वात मोठा एकशे अकरा फुटी पंचधातूचा शिवाजी महाराजांचा पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुण्यामधल्या जुन्नर इथं उभारला जाणार आहे. लोकवर्गणीतून हे काम करण्यात येणार असल्याचं आमदार शरद सोनावणेंनी सांगितलं. महाराजांचा पुतळा आणि सुवर्ण मंदिर शिवराय जन्मभूमी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी उभारलं जात आहे. त्याची पायाभरणी युवराज संभाजीराजेंच्या हस्ते झाली. रायगडमध्ये राजमाता जिजाऊंची चारशे सव्वीसावी जयंती साजरी करण्यात आली. या निमित्तानं रायगडच्या पायथ्याशी राजमाता समाधीस्थळाचं पूजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी झांज वाजवत नृत्य सादर केलं. यावेळी जिजाऊ तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषानं आसमंत दुमदुमून गेला. भारतीय जवानांनी लोहरी सण साजरा केला. सीमा सुरक्षा दलाकडून जम्मू काश्मीरच्या साबा सेक्टरमध्ये सण साजरा केला. होळी पेटवून धार्मिक गाणी गात ढोल वाजवत लोहडी साजरी झाली. सांबा सेक्टर भारत पाकिस्तान सीमेला अगदी लागून आहे. अठरावं विद्रोही साहित्य संमेलन जळगाव जिल्ह्यातल्या अमळनेरमध्ये तीन आणि चार फेब्रुवारीला होत आहे. प्रसिद्ध हास्यकवी संपत सरल यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होईल. धुळे रोडवरच्या आर के नगर समोरच्या भव्य प्रांगणामध्ये संमेलन भरणार आहे. या संमेलन स्थळाची नांगरणी करून अनोख्या पद्धतीनं भूमिपूजन करण्यात आलं. विरारमध्ये उद्यापासून दोन दिवस एकोणीसावं मराठी साहित्य संमेलन होत आहे आणि त्याचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. या संमेलनामध्ये जपानचे आमदार योगेंद्र पुराणिक यांना जागतिक मराठी पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे.
अध्यक्षीय भाषण कसं असेल?
जागतिक मराठी अकादमी आणि विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्टनं या संमेलनाचं आयोजन केलं आहे.
अगोदरच येणार आहे की कसं काय?
उद्घाटनपर भाषण.